आमच्या Venkatesh Nandanvan, Venkatesh little heart, Venkatesh solid, Venkatesh paradise या साईटमध्ये दिवाळीनिमित्त बुकिंग करणाऱ्या ग्राहकांना खास सवलत.
साई डेव्हलपर्स निर्मित अत्यंत कमी दरामध्ये सासवडमध्ये प्रथमच हिवरकर मळ्यामध्ये रेसिडेन्सी झोनमधील 1-2 गुंठ्याचे बंगलो प्लॉट उपलब्ध.
Amenities: separate electric DP, main road 40 फुटी डांबरी रस्ता,
drainage line, अंतर्गत 15 फुटी डांबरी रस्ता, सर्व सोयीयुक्त 1 ते 2 गुंठ्यांचे रेडी प्लॉट कमीत कमी किमतीमध्ये.
सर्वसामान्य लोकांना परवडेल असे स्वप्नातले घर, बंगले बांधण्यासाठी आजच संपर्क करा.
साई डेव्हलपर्स. आमचा पत्ता हिवरकर मळा, सासवड, सर्वे नंबर 53/14. अधिक माहितीसाठी संपर्क मोबाईल 9850533906.
आणि 9890017928.
आहे या मुलगाला मारहाण केली आहे आणि मुलगीवर अतिप्रसंग केलेले आहे. या घटना झाल्यानंतर मुलाने आपले नातेवाईक आहे त्यांना माहिती दिली आणि हे लोक जे आहे ते नंतर दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटल येथे गेले होते. तिथे हे मेडिको लीगल केस असल्यामुळे त्यांना ससूनमध्ये पाठविण्यात आले आणि ससूनमधून आम्हाला जे पोलीसला सरासरी 5 वाजता सकाळी हे माहिती मिळालेली आहे आणि त्यानंतर जे आहे ते आपले टीम ॲक्टिव्हेट झालेलं आहे आणि यांच्यामध्ये क्राईम ब्रांचचे 5 टीम आणि 5 DBचे टीम तात्काळ लावण्यात आलेलं आहे. तसंच यांच्यामध्ये फॉरेन्सिक, डॉग स्क्वॅड आणि इतर जे सर्व रिक्वायर्ड टीम आहे त्यांनाही जे आहे ते पाचारण करण्यात आलेलं आहे आणि यांच्यामध्ये आपली वेगळे वेगळे टीम जे आहे लोकांचे विचारपूस करण्याचे काम चालू केलेले आहे. आता प्राथमिक हे माहिती आहे आणि यांच्यामध्ये जसेही जे आहे काही प्रोग्रेस होतील त्यानंतर आपल्याला माहिती जे आहे ते शेअर करण्यात येईल.
सर, हा प्रकार
आता आमचे जे टीम आहे ते वेगळे वेगळे लोकांना जे आहे ते घेऊन त्यांना विचारपूस करत आहे. एक वेळ सर्व क्लिअर झाल्यानंतर जे आहे ते ताब्यात घेण्याने बाकी पुढचा प्रोसेस सुरू होतील.
पण किती लोक होते अत्याचार करणारे? मुळात किती लोक होते, काय ती माहिती मिळाली का?
FIR मध्ये जे माहिती आलेली आहे त्यामध्ये 3 मुले होते, त्यांनी हे अतिप्रसंग केलेला आहे.
सर, जी पीडित आहेत ती नेमकी कुठली होती? म्हणजे पुण्यातलीच आहेत का हे बाहेरचे आहेत, कॉलेजचे आहेत?
त्याची प्रकृती कशी आहे सर?
ते आता मुलगी जे आहे ते बाहेरची आहे आणि याबद्दल जास्त माहिती शेअर करता येत नाही, कारण ते आपल्याला नवीन कायद्यामुळे जे आहे ते मुलीचे जे आहे आयडेंटिटी जे आहे ते जास्त डिस्क्लोज करता येत नाही, तर त्यामुळे आम्ही तितकंच माहिती.
सर, हा नेमका प्रकार कसा घडला, हे कुठं बसले होते, आले तरी मारहाण केली, काय केली, नेमका प्रकार सविस्तर सांगा सर, काय?
तिच्यासोबत जो
हे बोपदेव घाटामध्ये एक जे आहे ते ग्राउंडसारखे आहे, तिथे जे आहे ते लोक नेहमी जातात हे वॉकिंग वगैरे करायला आणि अधूनमधून असं कपल जे आहे ते त्या ठिकाणी जातात. तर तसा गेलेमध्ये जे आहे ते 3 लोकांना ते दिसले असेल आणि त्यांनी जे आहे ते हे गैरकृत्य केलेले आहे.
आरोपीसोबत जो मित्र होता, त्या पीडित मुलीसोबत जो तिचा मित्र होता, आरोपीने त्याला मारहाण केली, हा सर्व प्रकार घडत असताना तो मित्र कुठे होता?
नाही, त्यांनाच तेच मारहाण करून त्यांना जे आहे ते डांबून ठेवलं होता आणि त्यानंतर इथे अतिप्रसंग झाला.
डांबून ठेवलं काही कुठली खोली वगैरे आहे?
नाही, खोली नाही, तिथेच त्यांना त्यांचे शर्ट वगैरे हे करून, शर्ट बेल्ट हे करून बांधून ठेवलेला होता. पीडितसोबत एकच मुलगा होता, त्यांचे मित्र होता आणि ते दोघे तिकडे फिरायला गेले होते असं प्राथमिक माहिती आहे. पीडित जे आहे ते आता कॉन्शियस आहे, परंतु अजून ते ससूनला ॲडमिट आहे. त्यांचे स्टेटमेंट जे आहे ते आता घेण्यात आलेली आहे आणि आता स्टेटमेंटच्या आधारावर FIR दर्ज करण्याचा प्रोसेस चालू आहे.
सर, मुलीला काही मारहाण वगैरे करण्यात आली?
नाही, मुलीला मारहाणचे नाही आतापर्यंत माहिती आहे. मुलगाला मारहाण झालेली आहे थोडीफार, ते पण जास्त नाही, थोडीफार झालेली आहे असं त्यांनी माहिती दिलेली आहे.
पीडित आणि आरोपी यांचा पूर्वी कधी संपर्क किंवा काय असा?
आरोपी अजूनही पूर्णपणे निष्पन्न झाला नाही. आपल्या टीम जे आहे ते वेगळे वेगळे लोकांकडून विचारपूस करत आहे. अजून एक वेळ आरोपी निष्पन्न फुल्ली होतील, त्यानंतर आपल्याला काही माहिती मिळतील.
सर, किती वाजण्यास सुमारास ते बोपदेव घाटाला गेले होते किंवा काय घटना त्या ठिकाणी घडली?
हे लोक सरासरी 11च्या सुमारास तिकडे पोहोचले आहे आणि एक तासानंतर हे 3 मुले आले आणि त्यानंतर हे घटना घडलेली आहे.
तर अतिप्रसंग तिथेच झाला का दुसरीकडे नेलं होतं त्यांना?
तिथेच, म्हणजे त्याच टेकडी आहे पूर्ण, तर टेकडी मोठी टेकडी आहे, तर त्यांच्यामध्येच एक ठिकाणी झालेलं आहे.
तर तिथं आपले पोलीस चौकी स्टेशन सारखं
पोलीस मदत केंद्र बनवले गेले आहे, तिथे आपले लोक जाऊन वेळोवेळी व्हिजिट करतात. तर म्हणजे प्रत्येक वेळी तिथे लोक राहत नाही, परंतु वेळोवेळी जाऊन व्हिजिट करतात आणि तिथे जे काही म्हणजे पेट्रोलिंगचे आहे प्रकार ते करतात.
सर, वय किती आहे पीडितांचं आणि आरोपींचं?
आरोपी अजूनही निष्पन्न झाला नाही. पीडिताचे वय जे आहे 21 वर्षाची आहे.
पीडित सोबत जो मुलगा होता त्याच्याकडे काय चौकशी केली आपण?
त्यांच्या
कॉन्टॅक्टमधले ते मुलं आहेत का?
नाही, आतापर्यंत ते माहिती निष्पन्न झाली नाही.
मित्रमैत्रिणी कॉलेजचे होते, काय त्यांचं बॅकग्राऊंड काय?
नाही, आता ते शिकणारे मुले आहे दोन्ही, मुलगी आणि त्यांच्यासोबतचे जे त्यांचे मित्र आहेत ते दोन्ही शिकणारे मुले आहे.
सर, हा सामूहिक बलात्काराचा प्रकार आहे. आरोपी तिघांनी पण त्या पीडित मुलीवर रेप केला.
आतापर्यंत जे माहिती आहे ते तिघांनी केलेलं आहे.
Thank you sir, thank you.
ठीक आहे.
सर, हिंदी में, सर, हिंदी में।
किती टीम्स आपल्या सध्या शोधत?
आपला 10पेक्षा जास्त टीम लागेल, 10 तर डायरेक्ट लागेल, बाकी फॉरेन्सिकची टीम आहे, डॉग स्क्वॅड आहे, बाकी असं जे वेगळे वेगळे जे स्पेशलाइज्ड टीम आहे तेही लागलेलं आहे आपल्या यांच्यामध्ये.
सर, हिंदी में ब्रीफिंग दे दीजिए कि क्या
मराठी संपलं की ते हिंदी सुरू करू?
मराठी संपलं?
मराठी अजून काय
ब्रीफिंग करून घ्या, प्रश्न तर येतच राहणार. सर, ब्रीफिंग कर दीजिए.
नाही, आपल्या लोकांनी जे आहे ते हे डिटेन करून चौकसी चालू आहे, परंतु आता हां काही लोकांना ताब्यात
दोन ताब्यात घेऊन.
तर हे तीन लोक
घेऊन चौकसी चालू आहे, तर ते आपला एक वेळ निष्पन्न झाल्यानंतर ते आहे की नाही आहे यांच्यावर जे असं आपल्याला क्लॅरिटी मिळेल.
तर त्यांनी काय मद्यप्राशन केलं होतं त्या तिघांनी?
संशयितांची संख्या किती?
नाही, ते एक वेळ आपल्याला मिळाल्यानंतर आपल्याला कळेल.
तर बोपदेव घाटात अशा प्रकारच्या घटना बऱ्याच घडतात.
नाही, आधी जे आम्हाला 2023मध्ये ज्यावेळी मी स्टेशन होतो त्यावेळी फरवरी मार्चमध्ये 3-4 रॉबरीची घटना घडली होती आणि त्यानंतर तिथे नेहमीचे पेट्रोलिंग लावण्यात आलं होतं. आता जे मी विचारपूस केली तर मागील 6 महिन्यापासून तिकडे रॉबरीची ही घटना रिपोर्टिंग नाही आहे. त्यानंतर जवळजवळ 5-6 महिन्यानंतर एक घटना रिपोर्ट झालेली आहे, म्हणजे रॉबरी नाही म्हणजे दुसऱ्या प्रकारची घटना ते रिपोर्ट झालेली आहे.
सर, ग्रामीण पोलिसांची हद्द आणि शहरी पोलिसांची हद्द ह्याच्यामध्ये बराच डिफरन्स असल्यामुळे ह्या घटना सातत्यानं घडतात, पण तसं तुलनेनं पोलीस फोर्स आपला त्या भागामध्ये नसतो, त्यामुळे ह्या घटनांना आणि सातत्यानं तिथं चोरीच्या घटना वगैरे असं घडत आलेलं आहे. याच्या आधी 2023 पूर्वीच्या जर घटना आपण काढून बघितली तर काही ना काही तिथं अपघात किंवा अशा गोष्टी होतात. त्या दृष्टिकोनातून पोलीस चौकी किंवा तसं तत्सम काहीतरी त्या भागात.
नाही, पेट्रोलिंग आहे तिथे, ते अजून आपण वाढवू त्या ठिकाणी आणि काही जे आहे ते आपण तिथे अजून स्ट्रायकिंग फोर्स वगैरे पण ठेवण्यात येतील. या घटना झाल्यानंतर चूकी हे बॉर्डरची घटना आहे कोंढवा आणि सासवड पोलिसांची, तर ग्रामीण SP सोबत ही चर्चा होऊन त्यांचेही जे LCBचे टीम आहे तेही लागलेले आहे आरोपीचे शोधकाममध्ये. एक वेळ आरोपी निष्पन्न होऊन जे आपल्याला मिळालं तर जे आहे ते आपल्याला पुढची कारवाई करणे सोयीस्कर होईल.
सर, कोंढवा पोलीस स्टेशनच्या बाहेर काही
तर त्या पीडित मुलीला पण मारहाण केली आहे का याच्यामध्ये?
हा नाही, मुलीला नाही, मुलगाला थोडाफार मारहाण झालेली आहे, म्हणजे आता धक्काबुक्की केले असतील तर त्या प्रकारचे आहे, परंतु असा काही मारहाण वगैरे.
पीडित मुलीला पण मारहाण केली आहे का?
सर,
तब्येत प्रकृती कशी आहे सध्या मुलीची प्रकृती?
मुली ठीक आहे, परंतु ॲडमिट आहे, जे आहे ते ॲडमिट आहे, तर त्यामुळे जे आहे ते अजून ते ठीक आहे, म्हणजे असा काही कॉन्शियस आहे ते.
आपण काही जबाब घेतला काय बोलायचं?
सर,
हा स्टेटमेंट त्यांचेच स्टेटमेंट घेतलं आहे आणि त्या आधारावर आता FIR दाखल करण्याचं प्रोसेस चालू आहे.
कोंढवा पोलीस स्टेशनच्या बाहेर काल रात्री काही याबाबतीत जमाव जमा झाला होता असं देखील एक माहिती समोर येते. अशी काही घटना घडली आहे पोलीस स्टेशनच्या बाहेर?
नाही नाही, ते वेगळे जमाव आहे. हे घटना आपल्याला सकाळी 5 वाजता कळालेलं आहे, ते वेगळे दुसऱ्या कारणास्तव UPमध्ये काही इन्सिडेंट झालेला आहे.
त्याच्या पण काय इथं गाड्यावर दगडफेक झाली, एका पोलीस कर्मचाऱ्याला धक्काबुक्की देखील झाली.
सर, उसमें इसका एक ब्रीफिंग होने के लिए ना.